श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल गोड तिखट पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील.
चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीजला सुरुवात करू.
आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे गाजराचा हलवा. त्यासाठी इथे मी सव्वा किलो गाजर घेतलेले आहेत, त्याचे सालं काढून व किसून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं गरम करून, साखर चारशे ग्रॅम घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम मनुके, साजूक तूप घेतलेलं आहे चार टेबलस्पून, दोनशे ग्रॅम मावा घेतलेला आहे, हा घरचाच मावा केलेला आहे. तर जायफळ वेलचीची पूड घेतले दोन टेबलस्पून आणि चवीपुरता थोडंसं किंचित मीठ. आता मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे गाजराचा हलवा करायला. आता आपण आधी पहिल्यांदा तूप घालून घेऊया. आता बाजारात गाजर पण खूप छान आलेले आहे, थंडीच्या सीझनमध्ये गाजर येतातच छान आणि सर्वांच्या घरी गाजराचा हलवा बनतोच बनतो, एकदा तरी करावा. आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊ याच्यात. आणि मार्गशीर्ष महिना आहे म्हणजे कसं लक्ष्मीला पण लागतोच नैवेद्य. आता आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करू थोडेसे दोन मिनटं. हे बघा दोन मिनटं अगदी झालेले आहेत. आता आपण याच्यात गाजर घालून घेऊ. तर गाजर चांगले परतून घेऊ. गॅस थोडा फास्ट करून गाजर परतून घेऊ. आता मीडियम गॅस करू आपण, एकदम बारीक, आणि जरा आपण थोडं पाच मिनटं शिजत ठेवू. हे बघा आपली पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण याच्यात दूध घालून घेऊ. गॅस फास्ट करू.
पूर्ण अर्धा लिटर दूध घातले. आता याच्यावर झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं तर ओतून जाणार, सगळं ओतून जाणार. गॅस आता मीडियम हायवरतीच ठेवायचं, शिजत जरा गाजराचा हलवा. हे बघा आता आता आपण याच्यात हे बघा असं आपलं झालेलं आहे. आता आपण साखर घालून घेऊ याच्यात. साखर अशी थोडी थोडी करून घालूया. एकदम <clears throat> कोणाला गोड जास्ती आवडत नसेल त्यांनी कमी घाला, ज्यांना गोड आवडतं त्यांनी जास्ती घाला. अंदाजाप्रमाणे घालायची साखर. गाजर पण गोड असतात, त्यामुळे जी गोष्ट गोड असते ती गोडच चांगली लागते, त्याच्यामुळे मी सगळी घेतलेली आहे साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, घेऊ शकता. आता थोडं हे आटलं ना का आपण त्याच्यात मावा घालू. आता हे चांगलं आटून दे, थोडं मावा घालून. हे बघा अशा प्रकारे आपलं आता आटलेलं आहे बऱ्यापैकी. आता आता आपण मावा घालून घेऊ. म्हणजे आपण चवीप्रमाणे मीठ घालू, थोडंसं, अगदी चवीनुसार, जास्त नाही. मग त्याला मस्त टेस्ट खूप छान लागते. जरासं चिमटीवर अगदी मीठ टाकायचं, वेलची जायफळचं कूट टाकून आता आपण मावा घालून घेऊ. हा मावा घरीच केलेला आहे, एवढं सॉफ्ट छान झालं आहे. मी कसा करते मावा, तर आमच्याकडे गाईचं दूध असतं, त्यामुळे गाईच्या दुधाला मलई, मलईचं तूप नाही निघत गाईच्या दुधाचं. मग मी ती मलई साठवून ठेवते फ्रीजरमध्ये एका डब्यात. मग ती बरीच जमते. मग जमली का कढईमध्ये काढून त्याला घोटून घोटून त्याचा असा एक गोळा होतो तयार, तो असतो मावा. फ्रीजरमध्ये ठेवायचा आणि पाहिजे असेल तेव्हा ते आधी काढून ठेवायचं रूम टेम टेम्परेचरला. मग असा सॉफ्ट मावा बनतो. अशा प्रकारे असा मावा सगळा मिक्स करून घ्यायचा.
आता एकदम असं आटेपर्यंत चांगलं जरा ढवळायचं त्याला. एक तर बारीक याच्यावर ठेवायचं, नाहीतर तुम्ही इकडे थांबून असं फास्ट याच्यावर करून घ्यायचं. बघा आता आपला मस्तपैकी आटला आहे, असा सुका झाला आहे आता. आता झाला आपला गाजराचा हलवा. कलर पण खूप मस्त आला आहे, खूप छान झाला आहे, सॉफ्ट पण झाला आहे, छान झाला. आता आपण गॅस घालूया. अशा प्रकारे खाण्यासाठी आपला गाजराचा हलवा. बघा, जर तुम्हाला गोड कमी वाट गोड जास्ती वाटत असेल तर थोडासा मावा टाकायचा वरून, का तो ॲडजस्ट होतो.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.